पुढची बातमी मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई High Court मध्ये राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि यानंतर आता 23 जानेवारी रोजी आरक्षण विरोधातल्या याचिकांवरती सुनावणी होणार आहे. काय म्हटलंय या प्रतिज्ञापत्रामध्ये, याबाबत मराठा आरक्षणाच्या बाजूनं याचिका दाखल करणाऱ्या ॲडव्होकेट पूजा थोरात यांच्याशी बातचीत केली आहे आमचे क्राईम एडिटर सुधाकर कश्यप यांनी.
आपल्यासोबत आहेत पूजा थोरात मॅडम, ह्या याचिकाकर्त्यांचे वकील आहेत. मराठा आरक्षणाच्या बाजूने त्यांची याचिका आहे. मॅडम, ॲफिडेव्हिट दाखल झाले, कधी झालंय, काय म्हटलं याचिकेत ॲफिडेव्हिटमध्ये?
स्टेट गव्हर्नमेंटनी ॲफिडेव्हिट इन रिप्लाय ह्याच्यामध्ये दाखल केला आहे 16 तारखेला, 16 जानेवारीला. आणि त्यांनी ही बाब क्लिअर केली आहे की मराठा समाज हा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे. त्यांचा क्वांटिफायबल डेटा सर्वे करून जे कमिशननी ठरवलं आहे ते कायद्यात आणि कायद्याच्या पद्धतीनं त्यांना सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड ठरवलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी हेही सांगितलं आहे ॲफिडेव्हिटमध्ये की कॉन्स्टिट्युशनल पद्धतीनं जे जे रिक्वायरमेंट्स आहेत कुठल्याही ह्याला सोशल आणि एज्युकेशनली बॅकवर्ड ठरवण्याचं, ते सगळं फॉलो केलेले आहेत. सो this reservation जे मराठ्यांना दिलेलं आहे हे कॉन्स्टिट्युशनल चौकटीत आहे आणि देरफोर it is justified.
महत्त्वाचा मुद्दा होता की इंदिरा साहनी प्रकरण असेल याचा हवाला देण्यात आला होता. 16% जो मुद्दा होता तो याच्यामध्ये होता. अनेक मुद्दे आहेत, ह्या मुद्द्यांना काय उत्तर दिलेले आहेत ह्या प्रतिज्ञापत्रात?
कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्समध्ये जे पॅरामीटर्स अलाउड आहेत त्याच पॅरामीटर्समध्ये राहून मराठ्यांना रिझर्वेशन दिलेलं आहे. हे शासनाने उत्तर दिलेलं आहे की जे तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन अलाव करतं की कुठल्या सर्कमस्टॅन्सेसमध्ये तुम्ही किती देऊ शकता, ते सगळं करूनच त्यांनी हे मराठ्यांना रिझर्वेशन दिलेलं आहे.
ज्या आयोगामार्फत हे सादर केलं गेलं, जो रिपोर्ट सादर केला गेला तो आयोग बेकायदेशीर आहे, त्याला कुठलाही अधिकार नाहीये, त्याच्यातले जे सगळे सदस्य होते मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचे होते, हे अनेक मुद्दे उपस्थित केले गेले होते. ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने प्रतिज्ञापत्रात काय म्हटलंय का?
रिपोर्ट खूप क्लिअर आहे की it is by a independent commission आणि लोकांना टीका करण्याचं तर त्याला कुणीच थांबवू शकत नाही. ठीक आहे, लोगों का हे कहना ते तर we all know की लोगों का काम है कहना. ते कुठलंही बॉडी असू दे, कितीही इंडिपेंडंट आणि फेअर असू दे, ज्यांना टीका करायची आहे त्या करतीलच. पण रिप्लाय खूप ठाम आहे, क्लिअर आहे की इंडिपेंडंट प्रोसेसनी आणि मोस्ट इम्पॉर्टंटली लीगल कॉन्स्टिट्युशनल प्रोसेसनी this reservation is absolutely justified.
Thank you. Video Charan Sudhakar Kashyap, TV9 Marathi.